लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी. सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जर एखाद्या लाभार्थी महिलांचे ई-केवायसी चुकीचे झाले असेल, ई-केवायसी अपूर्ण राहिले असेल किंवा ई-केवायसीमध्ये चूक झाल्याचा संशय असेल, तर अशा महिलांसाठी फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. ही पडताळणी कोण करणार? अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस. त्या तुमच्या क्षेत्रात येऊन प्रत्यक्ष तपासणी करतील. लाभार्थी महिला खरी आहे का, कागदपत्रे योग्य आहेत का, हे तपासले जाईल. याबाबत राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, लाभार्थी महिलांनी काय करायचं? घाबरून जाऊ नका, कोणालाही पैसे देऊ नका. अंगणवाडी सेविका आल्यास सहकार्य करा. तुमच्याकडे खालील कागदपत्रे तयार ठेवा: आधार card, bank passbook, mobile number, योजनेशी संबंधित अर्ज किंवा पावती असल्यास. जर तुमचे ई-केवायसी चुकीचे झाले असेल, तर या पडताळणीनंतर तुमचा लाभ पुन्हा सुरू होऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमचे ई-केवायसी पूर्ण झाले आहे का? पुढील अपडेटसाठी पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.